वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
श्रीमंत महापालिकेच्या शाळेत मूलभूत पाणी व स्वच्छतागृह नसल्याने शाळेत घेतलेला प्रवेश पालक रद्द करत असतील तर आपणासाठी ही लज्जास्पद बाब आहे. यासाठी पूर्णपणे पालिकेचा भोंगळ कारभार जबाबदार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण मिळणे हा त्याचा मूलभूत हक्क आहे व तो त्याला मिळालाच पाहिजे, अशी मागणी निवेदन महापालिकेचे उपायुक्त आढव यांना देण्यात आले. इचलकरंजी शहर हे जनसामान्य कामगार वस्ती मोठ्या प्रमाणात असलेली वस्त्रनगरी आहे. चांगले व उत्तम दर्जाचे शिक्षण मिळणे हा मूलभूत अधिकार आहे, प्रत्येक विद्यार्थ्याचा आहे. परंतु महापालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे व नियोजन शून्य कृतीमुळे पालिकेच्या शाळांच्या दुरावस्था झाल्यामुळे विद्यार्थी संख्या कमी होत आहे व पालिका शाळा बंद पडून विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत असून सोबतच इतर खाजगी शाळेत नाईलाजाने प्रवेश घ्यावा लागत असल्याने पालकांना आर्थिक दंड सोसावा लागत आहे. शाळांच्या विविध सुविधांसाठी निधी उपलब्ध होतो, परंतु त्याचा वापर कुठे केला जातो, निधी कुठे गायब होतो हे गोडबंगाल सामान्य जनतेला कळत नाहीये. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाले तरी अद्याप पालिका शाळा ह्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. पालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढावी म्हणून पालिकेने कोणते उपक्रम राबवले याबाबत प्रशासन पूर्णपणे निष्क्रिय ठरलेले आहे. मध्यंतरी सामान्य लोकांच्यातून आवाज उठवल्यानंतर शासनाने पालिकेला शाळांचे आधुनिकीकरणासाठी मॉडेल सादर करण्यास सांगितले होते. त्याचे काय झाले? त्याचा पाठपुरावा कुठपर्यंत करण्यात आला? वेळोवेळी निधी उपलब्ध असूनही सुविधा शाळेत का उपलब्ध झाल्या नाही? यामध्ये कोणता भ्रष्टाचार झाला का? विद्यार्थ्यांची संख्या पालिकेच्या शाळेमध्ये वाढावेत म्हणून आपण काय कार्य उपक्रम घेतला? या सर्वांची चौकशी व्हावी. यासाठी निपक्षपणे कार्य करणाऱ्या शिक्षकांची व सोबत आमच्यासारख्या सामाजिक संस्था यांची पाच जणांची समिती नेमून यावर विचार व्हावा व पालिकेच्या शाळेची दुरुस्त होऊन विद्यार्थ्यांना शिक्षणाचा मूलभूत हक्क मिळावा, तेही दर्जेदार व पालिकेच्या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या कशी वाढेल यावर भर द्यावा, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पुढील पंधरा दिवसात यावर कोणतीही कारवाई किंवा अहवाल उपलब्ध झाला नसल्यास पालिकेतील शाळेच्या विद्यार्थ्यांसोबत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यास पूर्णपणे पालिका प्रशासन जबाबदार राहील, असेही सांगण्यात आले. यावेळी दिग्विजय महाजन, प्रमोद पाटील, विनोद शेवाळे, गिरीश खरबडे व शिष्टमंडळ उपस्थित होते.
इचलकरंजी ही कामगार वस्ती असलेली वसतिगृह आहे. इथं जनसामान्य लोकांचा प्रभाव मोठा आहे. तरीही पालिकेच्या शाळांची दुर्दशा ही अत्यंत वाईट आहे. कालच एक लज्जास्पद प्रकार घडला. एक पालक आपल्या पालिकेच्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायला गेले असता तिथं बाथरूम व पाण्याची सोय नाही म्हणून त्याने आपले ॲडमिशन परत घेतली. याहून दुसरी दुर्दैवी कोणतीही बाब पालिकेसाठी किंवा इचलकरंजीसाठी नाही आहे. त्यासाठी कोट्यावधी निधी हा शासनाकडून पालिकेला येत असतो, परंतु वर्ष अखेर नवीन शैक्षणिक वर्ष चालू होत आहे, तरीही पालिकेने जबाबदारीपूर्वक कोणतेही डागडुजी किंवा विद्यार्थ्यांची संख्या, पालकांचा कल आपल्या पालिकेच्या शाळेकडे कसे वाढावा यासाठी कोणताही उपक्रम किंवा कोणतीही तरबीज तेथे केलेली नाही आहे. यासाठी आम्ही या निवेदनाद्वारे पूर्णपणे डागडुजी आत्तापर्यंत का झाली नाही, अशी दुर्दशा कोणामुळे झाली याची सखोल चौकशी व्हावी, यासाठी तज्ज्ञ शिक्षकांची समिती व सोबत आमच्यासारखी सामाजिक संस्था येऊन एक समिती नेमून याची पूर्णपणे चौकशी व्हावी अशी मागणी आम्ही या निवेदनाद्वारे करत आहे. शिक्षण हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे आणि तो मिळालाच पाहिजे. जय महाराष्ट्र.
गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.